नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये नंदिनीचा वाढदिवस असतो आणि नंदिनी सारखी जीवा येण्याची वाट पाहत असते. तेव्हा आता नंदिनीच्या आश्रमातील त्या सर्व बायका म्हणत असतात की हे बघा, तुम्ही जीवादादाची वाट बघतात ना. तेव्हा आता नंदिनी म्हणते जे येणारच नाही तर त्यांची वाट तरी कशाला बघायची. आणि त्याच वेळेस मात्र जीवा तेथे हे घर म्हणजे ती आणि ती म्हणजे हे घर म्हणून आता नंदिनीच्या वाढदिवसाच्या दिवशी तो आनंद निवास याचा एक मस्त फोटो फ्रेम आणि जो बनवलेला जो काही आता घराचा चित्र नंदिनीला भेटवस्तू देतो. मात्र आता जो जीवाचा सर आहे तर तो आता दुसऱ्या एका व्यक्तीला म्हणत असतो की हे बघ, नंदिनीला मात्र सरप्राईज तर मिळणार नाही, परंतु जे काही आता तिला मिळणार आहे ते पाहून मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि जीवा मात्र आता नंदिनीला ते सरप्राईज देतो आणि ते अगदी घराचं आनंद निवास याचं जे चित्र बनवलेलं आहे तर ते चित्र जेव्हा नंदिनीला तो सगळ्यांच्या समोर गिफ्ट देतो तेव्हा नंदिनी खूप खुश असते. त्यानंतर आता इकडे पार्थ आता काही आपल्या साहेबांबरोबर बसलेला असतो आणि तेथे काव्या येते. काव्या खूप छान तयार होऊन आलेली असते. पार्थ जेव्हा वळून बघतो तेव्हा काव्या आणि तो म्हणतो की काव्या तू, तर काव्या अगदी रोमांटिक होऊन पार्थकडे बघत असते आणि पार्थसुद्धा आता रोमांटिक होत काव्याकडे पाहत असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.